मुसळधार पावसाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याची राष्ट्रवादीची मागणी. हिंगोली जिल्ह्यात रविवार 1 सप्टेंबर रोजी प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली. वादळी वाऱ्यासह जोरदार बरसलेल्या पावसामुळे नदी नाल्यांना महापूर आला आहे. या पावसाने शेतकरी बांधवांच्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याचे तात्काळ पंचनामे करून हेक्टरी 60,000 रुपये मदत करून शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा द्यावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मंगळवारी दिनांक 3 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना करण्यात आली. सोयाबीन, तूर, हळद, कापूस इत्यादी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच अनेक ठिकाणी जनावरे वाहून गेले आहेत. काही ठिकाणी शेतातील उभी पिके वाहून गेली असल्याने हातातोंडाला आलेला घास हिरावला गेला आहे. जमिनी खरडून गेल्याने पावसाचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. या आसमानी संकटामुळे शेतकऱ्यांचे कधीही भरून न निघणारे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. त्यामुळे प्रशासनाने कोणत्याही प्रकारचे पंचनामे न करता शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 60,000 रुपये आर्थिक मदत जाहीर करून तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष सीताराम जवळे, राष्ट्रवादीचे सेनगाव तालुका अध्यक्ष विकास शिंदे, अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हा कार्याध्यक्ष हिंगोली अतिक अत्तार पुसेगावकर, ज्ञानेश्वर धामणे, भागवत शिंगारे यांनी केली आहे. bedhadak 24 तास न्यूज नेटवर्क, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी अतिक अत्तार.
पहिल्यापासून.
हां.
सीताराम महाजी जवळे कुशेगावकर, महाराष्ट्र राज्य प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष.
उपाध्यक्ष.
ओबीसी ने आम्ही अतिवृष्टीच्या निवेदन घेऊन आलो. त्याच्या उपजिल्हा अधिकाऱ्याकडं निवेदन दिलं की आतली नदीकाठचा जो सर्वे ताबडतोब होऊन त्यांना मदत, तात्काळ मदत मिळण्याबाबत, सरसकट तात्काळ मदत मिळण्याबाबत.